देशातील बड्या उद्योजकांकडून शेती अवजारांमधून लुटीचा उद्योग, रघुनाथदादा पाटील. शेती अवजाराच्या विक्रीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करण्याचा उद्योग देशातल्या बड्या कंपन्यांकडून सुरू असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने याबाबत योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा दिल्लीतल्या जंतर मंतरसमोर आंदोलन करू असा इशारा देखील रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते. शेतकऱ्यांसाठी सरकारकडून देण्यात येणारी शेती अवजारांवर कोणत्याही प्रकारच्या वाजवी किंमत छापली जात नाही, त्यामुळे अव्वाच्या सव्वा दराने अवजारे विकली जातात. केवळ बड्या कंपनीच्या फायद्यासाठी हा उद्योग असल्याचा आरोप रघुनाथदादा पाटील यांनी केलेला आहे.
आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत की ट्रॅक्टरच्या संदर्भात आणि शेती अवजारांच्या संदर्भात भारत सरकारचा जो कायदा आहे MRPचा, मॅक्झिमम रिटेल प्राईस, ही प्रत्येक वस्तूची जाहीर करूनच ती विकली पाहिजे. परंतु ट्रॅक्टरच्या बाबतीत, अवजारांच्या बाबतीत विळा, कोयता, हातोडा जे काही गोष्टी आहेत लागणाऱ्या शेतकऱ्याला, त्याच्या बाबतीमध्ये कोणत्याही कंपनीचा आणि कोणाचंही किंमत ही बाहेर पडत नाही आहे आणि डीलर आणि ती कंपनी यांच्या संगनमताने शेतकऱ्यांच्या लुटीचा हा सगळा डाव चाललेला आहे. त्याच्यामध्ये आनंद महिंद्रासारखे आहेत किंवा श्रीवास्तवसारखे आहेत, मोठ्या जागतिक कीर्तीच्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणात लूट करतायत. आणि अशा मग आनंद महिंद्रांना पद्मविभूषण द्यायचं, श्रीवास्तव मॅडमला पद्मश्री द्यायचं आणि या लुटारूंचं कौतुक करण्याचं काम हे भारत सरकार करतं, याचा आम्ही निषेध करतो. आमच्या खासदारांनी त्यांना सांगितल्यानंतरसुद्धा या बाबतीमध्ये हे काही निर्णय घेत नाही आहेत आणि ही लूट अशीच कायम चालू राहिलेली आहे. तेव्हा हे जर थांबलं नाही तर आम्हाला जंतर मंतरवर जाऊन मोठं आंदोलन करावं लागेल, ही आमची भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.